शेतकरी मित्रांनो, पावर विडर खरेदी करताना पावर विडर कोणत्या कंपनीचा आहे चेक करून घ्या. मेक इन इंडियाचा किसान क्रॉपचा पावर विडर आता भांगलणी करत आहे. हा पावर विडर चिकलणी, भांगलणी, रेझर, नांगर, पेरणी यंत्र विविध प्रकारच्या अंतर्गत मशागतीसाठी पावर विडरचा उपयोग केला जातो. शेतकरी मित्रांनो, 3.5 HPपासून 13 HPमध्ये पावर विडर आपल्याकडे उपलब्ध आहेत. हे मशीन पेरणी यंत्र सगळ्यात सुपर चालू शकतं. ह्या पावर विडरला वॉटरपंप चालू शकतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. डिस्काउंट ऑफरमध्ये मशीन उपलब्ध, शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त. नमस्कार.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपली त्रिमूर्ती खूप 10 वर्षापासून विविध मशीन, विविध अटॅचमेंट, पावर विडर, power tiller, मळणी मशीन, परत रोटावेटर, नांगर, वेगवेगळ्या आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे अटॅचमेंट मशीन मिळतात. आधुनिक मशीन आपल्या त्रिमूर्तीमध्ये मिळतात. सर्व प्रकारच्या मशीनला सबसिडी 50% गव्हर्नमेंट अप्रुव्हल सगळ्या मशीन आहेत. शेतकरी मित्रांनो, वेगवेगळ्या मेक इन इंडियाच्या सर्व प्रकारच्या मशीन आहेत आपल्याकडे. शेतकरी मित्रांनो, किसान क्रॉप ह्या कंपनीचे मशीन आपल्याकडं व्यवस्थित डिस्काउंट ऑफरमध्ये मिळतात. तर आता आपण मशीन दिलेलं आहे 212 ज्योती पवार यांना, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. त्यांनी मशीन त्रिमूर्तीमध्ये आल्यानंतर त्यांना माहिती कशी मिळाली, मशीन कोणती त्यांनी चॉईस केलेली आहे. तर मित्रांनो, ती किती किलोमीटरवरून आल्यात? नमस्कार. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव ज्योती संजय पवार.
हा
मी 54 किलोमीटर गावावरून आली आहे.
हा हा
माझं गाव मालोशी, तालुका साताऱ्यातून, पाटण तालुक्यातून आली आहे.
हा
साताऱ्यामध्ये त्रिमूर्ती ॲग्रोला याचं कारण म्हणजे ही मशीन एकदम कम्फर्टेबल आहे वापरायला आणि मजबूत आहे. पुढे लाईट दिलेत, गिअर दिलेत, गिअर कम्फर्टेबल आहेत आणि विदाऊट त्याला पुढे चाक पण आहे, ज्याचं तुम्ही कधी यूज करू शकता, त्याला नको असेल तर काढू बी शकता असंही.
हा. आणि हे मशीन कशा कशाला चालवण्यासाठी घेतलेलं आहे तुमच्या घरी?
भातासाठी, ऊसासाठी, चिखलासाठी वगैरे सगळ्या कामासाठी मशीन उपयोगी येणार आहे.
हा हा. तर मित्रांनो, मशीनला आता तो मशीनला त्रिमूर्तीमध्ये आल्यानंतर तुम्हाला मशीनची सबसिडीची माहिती, मशीनला काय काय अटॅचमेंट मिळतात, वस्तू किती दिलेल्या आहेत तुम्हाला?
याची सर्व माहिती, सबसिडी भेटणार आहे याच्यासोबत, 4 वस्तू भेटल्या आम्हाला याच्यासोबत आणि एकदम ह्याच्यामध्ये आहे, म्हणजे परवडलं. हां,
हा. तर मित्रांनो, पवार साहेबांनी बी मशीन खरेदी केलेल्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
तर मित्रांनो, ह्या मशीनला 212चं मशीन आहे, 7 HP petrol आहे, 700 ते 750 मिली पेट्रोल तासाला लागतं असं मॉडेल आहे. ह्या मशीनला लाईट दिलेलं आहे, 360 डिग्रीमध्ये हँडल दिलेलं आहे, हातात घेर दिलेला आहे, पुढं चाक दिलेलं आहे. तुम्हाला बॅलन्स होण्यासाठी चाकाचा उपयोग होऊ शकतो. ह्या मशीनला रेझर, नांगर, पेरणी यंत्र, वॉटर पंप, पेरणी यंत्र, सीट जोडू शकता तुम्ही, वॉटर पंप जोडू शकता. सर्व प्रकारचे ह्या मशीनला अटॅचमेंट ह्या मशीनला तुम्ही जोडू शकता. शेतकरी मित्रांनो, मशीन खरेदी करण्यासाठी आपल्या त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीच्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा असेच नवीन नवीन डिस्काउंट मिळवण्यासाठी. तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, तुम्हाला घरी मशीन बुकिंग, तुम्ही घरी बसून मशीन बुकिंग करू शकता. फक्त 5000 रुपये मशीनला भरून तुम्हाला घरपोच डिलिव्हरी मिळाल्यानंतर तुम्हाला बाकीचं पेमेंट मित्रांनो द्यायचं आहे, अगोदर पेमेंट द्यायची गरज नाही. शेतकरी मित्रांनो, हे सगळ्या मेक इन इंडियाच्या मशीन आहेत, ओरिजिनल मेक इन इंडिया आहे, ओरिजिनल 7 HP आहे. तुम्ही चायना मशीन बघायचं झालं तर चायनाच्या मशीन मार्केटमध्ये खूप आलेल्या आहेत. चायनाच्या मशीन घेतल्यानंतर कमी रेट मिळतो, कमी रेट मिळाल्यानंतर तुम्हाला त्या मशीनची सर्व्हिस, त्याचं स्पेअर पार्ट मार्केटला उपलब्ध होत नाहीत. कमी किमतीत मशीन घेतलेल्याचा 1 ते 2 वर्षानंतर त्याचा खुळखुळा होतो मित्रांनो. तर मशीन घेताना खूप विचार बारीक करून तुम्ही मशीन खरेदी करू शकता मित्रांनो. डीलरकडं मशीन खरेदी, डीलर कोणताही डीलर असला तर त्याच्याकडे स्पेअर पार्ट मिळतात का, त्याचा मेंटेनन्स मिळू शकतो का, शोरूम कुठं आहे, सर्व तुम्ही माहिती घेऊ शकता. आपल्याकडून मशीन घेतल्यानंतर ऑल महाराष्ट्रात तुम्हाला सर्व्हिस आमच्याकडून प्रत्येक वस्तू, स्पेअर पार्ट, ST parcel, पोस्टांनी सर्व प्रकारच्या स्पेअर पार्ट तुम्हाला मिळू शकतात. जर तुम्हाला मशीनचा प्रॉब्लेम आला तर आमचा घरपोच तुम्हाला मेकॅनिकल मिळणार आहे मित्रांनो. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा, डिस्काउंट ऑफरसाठी, सबसिडीच्या माहितीसाठी मित्रांनो. आणि जर मशीन तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ आवडला असला तर आपल्या मोबाईल नंबरला तुम्ही संपर्क करू शकता, फोन करून माहिती घेऊ शकता. आपला मोबाईल नंबर आहे 9145233737. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145004040. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार पवार साहेब.